लातूर महानगरपालिकेकडून होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. काँग्रेस कमिटीकडून महानगरपालिकेला तीव्र आंदोलनाची चेतावणी. लातूर शहरातील नागरिकांना महानगरपालिकेमार्फत पुरवठा होत असलेल्या पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता खालावल्यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झालाय. गेल्या काही दिवसापासून शहरातील विविध भागातून दूषित, गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पिवळसर पाणी पुरवठा नळाद्वारे होत असल्याच्या तक्रारी येत आहेत. याबाबत वेळोवेळी मनपा प्रशासनाला विनंती, सूचना करूनही नळाद्वारे दूषित पाणीपुरवठा होतच आहे. नागरिकांनी साठवणूक केलेल्या पाण्यात किडे आढळल्याचीही तक्रारी नागरिकांकडून नोंदवल्या जात आहेत. या अस्वच्छ पाण्यामुळे पोटाचे आजार, त्वचा विकार व इतर आजारांना बळी पडलेल्या नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. विशेषतः लहान मुलांमध्ये आरोग्याच्या समस्या उघडकीस आल्या आहेत. या विरोधात आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह प्रभारी आयुक्त जाधव यांची भेट घेऊन या सर्व नागरी समस्याबद्दल आयुक्तांशी चर्चा केली व निवेदन सादर केलं. लातूर काँग्रेस कमिटीने गंभीर समस्येकडे लक्ष वेधून लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून महानगरपालिकेला खालील तातडीच्या मागण्यांचं निवेदन सादर केले. यामध्ये शहराला पुरवठा होणाऱ्या पाण्याची गुणवत्ता तपासणी करून दूषित पाण्याची कारणे तपासून स्वच्छ पिण्यायोग्य पाणी नागरिकांना पुरवले जावे. पाणी पुरवठा प्रणालीची सफाई करून जलस्रोत शुद्ध केलं जावं. तसेच पावसाळ्यापूर्वी शहरातील नाल्यांची साफसफाई तातडीने सुरू करावी, जेणेकरून पावसाच्या पाण्यामुळे जलभराव टाळता येईल. या मागण्यांचा समावेश असून यावर लातूर महानगरपालिकेने तात्काळ पावले उचलावीत, उपाययोजना कराव्यात व शहरवासियांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा. अन्यथा जर या मागण्यांकडे लक्ष देण्यात आलं नाही तर लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडून महानगरपालिकेविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. दरम्यान नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या या गंभीर समस्येवर त्वरित उपाय हवेत, असे काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी यावेळी महानगरपालिका प्रशासनाला सांगितले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव गोरोबा लोखंडे, कैलास कांबळे, ॲडव्होकेट फारुख शेख, दगडू अप्पा मिटकरी, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, इम्रान सय्यद, आयुब मणियार, नागसेन कामेगावकर, विजयकुमार साबदे, आसिफ बागवान, चंद्रकांत धायगुडे, शरद देशमुख, ॲडव्होकेट गणेश कांबळे, पवनकुमार गायकवाड, नितीन कांबळे, कुणाल वागज, राज गवळी, दयानंद कांबळे, हुसेन शेख, करण गायकवाड, अस्लम शेख, मैनुद्दीन शेख, अक्षय मुरळे, आकाश मगर, सोमेन वाघमारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.